पार्श्वभूमी सांगितलेली आहे. ठीक आहे. इथे जे पण आहे ते मागे सगळ्यांनी बसून जावं. जे पण उभे आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की इथे काही भाषणबाजी होणार नाही आहे. माझ्यानंतर कोणी बोलणार पण नाही इथे. ठीक आहे, सगळ्यांनी शांत राहा. ठीक आहे. सगळी पार्श्वभूमी सगळ्यांना माहीत आहे. आता फक्त आणि फक्त आपला इथे जे अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन सुरू आहे त्याला विरोध आहे आणि त्यासाठीच आपण गेल्या 10 ते 12 दिवसापासून सगळ्या एजन्सीज, सगळे डिपार्टमेंट म्हणजे NIT झालं, सामाजिक न्याय विभाग झालं, समिती झालं, यांच्याशी सतत चर्चा चालू आहे, त्यांना निवेदन देणं चालू आहे. म्हणजे आतापर्यंत आपण चर्चा सगळी करून झालेलं आहे, सगळे आपल्या पद्धतीने आपण प्रयत्न केले आहेत. आज आपली ही भूमिका आहे इथे की एवढे सगळे समाजाचे लोक इथे आलेले आहेत, यांच्या समक्ष स्मारक समितीचे पदाधिकारी यांनी सगळ्यांसमोर येऊन इथे घोषणा करावी की हे अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शनचं काम आम्ही बंद करतोय आणि हा प्रोजेक्टचा प्लॅन रिवाईव्ह करतोय, म्हणजे याचा पुनर्विचार करतोय. हे आपलं स्टँड राहील आणि हे त्यांनी इथे लिखितमध्ये पण द्यावं आणि ही रिक्वेस्ट त्यांनी समितीने NITला द्यावं. NIT म्हणजे नागपूर इम्प्रूव्हमेंट ट्रस्ट जे हे काम करत आहे, समितीने ते लेटर NITला द्यावं. ही आपली इथे भूमिका आहे आज. आणि हे जोपर्यंत आज होणार नाही इथून कोणीही जाणार नाही. ठीक आहे. यामध्ये अजून एक गोष्ट आहे की आज स्मारक समितीचे जे अध्यक्ष आहेत भंते सुरेश ससाई, मी परत सांगतो, इथे कोणी भाषणबाजी करणार नाहीये, कोणालाही माईक मिळणार नाहीये, शांत राहा. आज स्मारक समितीचे अध्यक्ष भंते सुरेश ससाई यांचा वाढदिवस आहे. आतापर्यंत भंतेजी कधी कुठल्याही चर्चेला समोर आले नाही. आम्ही त्यांच्या विहारामध्ये गेलो होतो निवेदन द्यायला, तिथे ते आमच्याशी नीट बोलले नाही. तर आज आमची ही पण मागणी आहे की फक्त समितीचे जे रेग्युलर सदस्य आमच्या समोर यायचे त्यांनी तर यावेच, पण भंतेजींनी पण यावे आणि भंतेजींनी आमची जी मागणी आहे ते आज आम्हाला त्यांच्या बर्थडेच्या दिवशी रिटर्न गिफ्ट म्हणून द्यावी. तर बांधवांनो, अजून एक विनंती आहे की आपण बुद्धाचे अनुयायी आहोत, बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, तर आज कुठलंही गालबोट लागावं असं काही कृत्य आपण करणार नाही आहोत, आक्षेपार्ह नारे देणार नाही आहोत, कुणाला शिव्या नाही देणार आहोत. शांतीच्या मार्गाने आपण हे निवेदन देणार आहोत आणि जोपर्यंत त्यांना एका तासाचा वेळ देऊ आपण निवेदन दिल्यानंतर एका तासामध्ये तुम्ही आम्हाला याचं उत्तर द्या, सकारात्मक उत्तर द्या.
त्यानंतर मग आपण ह्या आजची ही मोहीम आपण इथे थांबू शकतो. पण तोपर्यंत, जोपर्यंत आपल्याला हे लिखित आणि तिथे सार्वजनिक येऊन त्यांनी जाहीर करत नाही, तोपर्यंत शांतीपूर्वक आपल्याला इथे बसायचं आहे, घरी जायचं नाही आहे. ठीक आहे, त्याची काळजी घ्या की कोणीही जर तुम्हाला असं दिसून येतं की कोणीही चिथावणीखोर इथे नारे देतील किंवा काही आक्षेपार्ह कृत्य करतील, त्यांना तिथेच थांबवायचं आहे. ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपल्याला इथे शांतीपूर्णच आपली मागणी पूर्ण करायची आहे आणि ती पूर्ण होऊ शकते, ही पूर्ण शक्यता आहे. तुम्ही सर्व इथे जमलेले आहात, हा आवाज आज मोठा बुलंद झालेला आहे आणि त्यामुळे ही मागणी आज आपली पूर्ण होणारच हा विश्वास आहे. धन्यवाद.
हॅलो, हे बघा, हे आपलं काही आंदोलन नाही आहे. हे जे काही आपण इथं जमा झालेलो आहेत, हे या दीक्षाभूमीमध्ये जे अंडरग्राऊंड पार्किंगचं म्हणा किंवा तिथे ऑडिटोरियम हॉल आहे, तिथे STP plant म्हणजे काय म्हणतात त्याला मलनिस्सारण केंद्र, इथे तो स्तूपाच्या बाजूला त्या अंडरग्राऊंडमध्ये मलनिस्सारण केंद्राची यांनी प्रोव्हिजन ठेवलेलं आहे. तर या सगळ्या बाबींच्या या अंडरग्राऊंडला जे काही कन्स्ट्रक्शन होत आहे, आता या अंडरग्राऊंड पार्किंगकरती कोणाची मागणी नव्हती आणि ते करत आहेत, तर त्याबद्दल आपण एक निवेदन देतो आहे. हा, एक अशी विनंती आहे की मागे जे लोक उभे आहे त्यांनी कृपया इथे समोर येऊन बसावं, कारण की इथे थोडंसं डिस्टर्बन्स होत आहे. अशी नम्र विनंती आहे की त्यांनी इथे यावं आणि जे कोणी येणारी मंडळी आहे त्यांना कोणी अडवत असेल तर त्यांची माहिती इथे द्यायची. आम्ही पोलीसला रिक्वेस्ट करू, हात जोडून विनंती करू की कृपया आमच्या लोकांना येऊ द्या. हां, तर आपण जे हे निवेदन तयार केलेलं आहे, आपण दीक्षाभूमीच्या स्मारक समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांना आपण एक निवेदन तयार केलेलं आहे आणि आपण सगळ्यांच्या सहीने हे निवेदन त्यांना सादर करणार आहे. तर हे निवेदनाचा जो काही मसुदा आहे हा मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे आणि तुम्ही मग त्याला समर्थन करावं. प्रति अध्यक्ष दीक्षाभूमी स्मारक समिती नागपूर, विषय दीक्षाभूमीवर सुरू असलेल्या सौंदर्यीकरण व नूतनीकरणाच्या प्रकल्पात होत असलेल्या अंडरग्राऊंड बांधकामासंदर्भात, म्हणजे संदर्भ आहे याचा. महोदय, दीक्षाभूमीवर होत असलेल्या सौंदर्यीकरण व नूतनीकरण प्रकल्पाच्या कामात जमिनीच्या वर होत असलेल्या सौंदर्यीकरणाच्या कामास जसे की अशोक स्तंभ उभारणे, तोरणद्वार तयार करणे, दीक्षाभूमीच्या स्तूपाची डागडुजी करणे आणि पेंटिंग करणे, बोधिवृक्षाचे जतन करणे, कंपाऊंड वॉल उभारणे यासारख्या कुठल्याही चांगल्या कामाचा आम्हाला जनतेचा विरोध नाही.
पण अंडरग्राऊंड असलेल्या संपूर्ण बांधकामाला जनतेचा प्रखर विरोध आहे. भारतातल्या कुठल्याही ऐतिहासिक स्थळी अशी अंडरग्राऊंड पार्किंग बघायला मिळत नाही, पण दीक्षाभूमीवरच का, हा प्रश्न. ही अंडरग्राऊंड पार्किंग अनावश्यक आहे. दीक्षाभूमीवर 4 महोत्सवाच्या दिवशी आपले जे प्रमुख महोत्सव होतात त्या दिवशी अत्याधिक गर्दी असते. या दिवसांमध्ये दीक्षाभूमीवर वाहनांना येण्यापासून 2 किलोमीटर दूरवर थांबवलं जाते. ही वस्तुस्थिती या सगळ्यांना माहिती आहे. इतर दिवशी दीक्षाभूमीच्या मोकळ्या जागेवर कार, बस आणि टू व्हीलर ठेवण्याची मुबलक जागा आहे. इतर दिवशी बघतोय आपण, इथे जे काही पार्किंग होते ते इनफ आहे, सफिशियंट आहे. रात्री 8:30 वाजता दीक्षाभूमीचे गेट बंद होतात हे सगळ्यांना माहीत आहे, पण रात्रीला इथे कोणाच्या गाड्या येणार आहेत हा एक प्रश्न आहे.
बिलकुल बरोबर.
रेग्युलर कोर्समध्ये आपण 2.75 एकरमध्ये इतर कामासाठी पार्किंगची व्यवस्था करीत आहात का? म्हणजे इतरांसाठी करत आहे का आपण पार्किंगची व्यवस्था? आपल्या बांधवांना तर तुम्ही या उत्सवाला बाहेर ठेवायला लावता तिथे, आणि नॉर्मल कोर्समध्ये जे लोक येतात त्याची जी ही पार्किंगची व्यवस्था आहे ती सफिशियंट आहे. आज दीक्षाभूमीवर अंडरग्राऊंड पार्किंग करणे म्हणजे आवश्यकता नसल्यावरही जाणीवपूर्वक दीक्षाभूमीवर भविष्यात धोकादायक गोष्टींना आमंत्रण देण्यासारखे आहे. हा धोका आहे. दीक्षाभूमी ही आमची प्रेरणाभूमी आहे आणि श्रद्धेचे स्थान आहे. या स्थानावर अशा प्रकारे पार्किंग करून जनतेच्या भावना अत्याधिक दुखावल्या गेल्या आहेत. या अंडरग्राऊंड पार्किंगमध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त लोक घुसली तर अनावधानाने चेंगराचेंगरी होऊन अनेक अनुयायांच्या जीवाला धोका पोहोचू शकतो. मॅडमनी सांगितलं मगाशी.
बिलकुल बरोबर.
भारतात सध्या होत असलेले अनेक त्रुटीपूर्ण बांधकाम कोसळण्याच्या घटना रोजच पेपरमध्ये वाचायला मिळत आहेत. अशीच दुर्घटना अंडरग्राऊंड पार्किंगचे छत कोसळून होऊ शकते. या दुर्घटनेमध्ये अनेक अनुयायांचे जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. जसं मॅडमनी अच्छा, अजून आहे इथे, भारतात अनेक मोठमोठ्या कंपन्यांनी 50 वर्षाची हमी दिलेले बांधकाम 2 वर्षात कोसळलेले आपण बघतो आहे. तेव्हा दीक्षाभूमीवर अशी कुठली दुर्घटना होणार नाही का, याची गॅरंटी कोण देणार? कारण की कुठलंही सिव्हिलचं कन्स्ट्रक्शन आहे त्याची एक लिमिट असते. काही लोक म्हणतात 30 वर्ष त्याची वायू आहे आणि काही तज्ज्ञ म्हणतात की 50 वर्ष. तुम्ही हे सांगा की इथे प्रत्येक वर्षी लोकांच्या जनसमुदाय येणार आहे धम्मचक्र किंवा डॉक्टर आंबेडकर जयंतीला. आता 50 वर्ष हे जे स्लॅब राहील, हे म्हणतात आम्ही खूप चांगल्या उत्कृष्ट दर्जाचे करत आहेत, आणि 50 वर्षानंतर समजा ते वीक होऊन लोक तिथे तर जमणारच आणि ते कोसळले तर याची कोणी गॅरंटी देते का? म्हणून असे धोकादायक बांधकाम कशाला करायचं? वरती सौंदर्यकरणाचे सगळे कामं करा ना. भारतात कुठल्याही ऐतिहासिक स्थळी, मंदिरात, मस्जिदीत, चर्चमध्ये अशी अंडरग्राऊंड पार्किंग बघायला मिळत नाही. मग दीक्षाभूमीवरच ही धोकादायक अंडरग्राऊंड पार्किंग बनवून विषाची परीक्षा घेण्याची गरज आहे काय?
दीक्षाभूमीवर उत्सवाच्या दिवशी 1957 पासून लाखोच्या संख्येने लोक येत आले आहेत आणि भविष्यात हा आकडा आणखी वाढणार आहे. अंडरग्राऊंड बांधकामाची लाईफ जास्ती, आता मी सांगितलेलं आहे, जास्तीत जास्त 50 वर्षे सांगितली आहे, पण दीक्षाभूमीवर येणाऱ्या लोकांची संख्या बघता या देशात मोठमोठ्या कंपनींनी बनवलेले बांधकाम कोसळताना बघून दीक्षाभूमीवर येणाऱ्या लोकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हे अंडरग्राऊंड बांधकाम कधीही धोकादायक ठरू शकते. म्हणून समाजातील बौद्ध अनुयायांची एकच मागणी आहे की दीक्षाभूमीवर अंडरग्राऊंड पार्किंग नकोच.
बिलकुल, बिलकुल, नको, नको.
आणि हे इथे फक्त पार्किंग नाही आहे, म्हणजे यांच्या जे प्लानमध्ये इथे जे अंडरग्राऊंड जेवढं मोठं 2.75 एकरामध्ये जे काम होत आहे, तर त्याच्यामध्ये पार्किंग हा मोठ्या प्रमाणात आहे, पण त्याच्यासोबतच तिथे ऑडिटोरियम बनणार आहे, क्लार्क रूम बनणार आहे, तिथे STP plant म्हणतात ते, म्हणजे sewerage plant, sewerage treatment plant, म्हणजे मलनिस्सारण केंद्र, असं कुठलं इथे मल जमा करणार आहे. आणि इथे मल म्हणजे आमच्या या दीक्षाभूमीला तुम्ही अपवित्र करायला लागले आहात का? इथे मलनिस्सारण केंद्र कशाला? म्हणजे अंडरग्राऊंडच्या कुठली आपल्याकडे जे ऑडिटोरियम हॉल, आतमध्ये ऑडिटोरियम हॉल बांधतो म्हणतात, ऑलरेडी ऑडिटोरियम हॉल बांधलेला आहे, त्याच्या मेंटेनन्स होऊ शकत नाही आहे, ते समाज कल्याण विभागाकडेच आहे. म्हणजे ज्या गोष्टीचे मेंटेनन्स होऊ शकत नाही ते करायचंच नाही. समाजातील लोकांच्या भावनांचा आदर करून आपण दीक्षाभूमीवर होत असलेल्या अंडरग्राऊंड पार्किंग, अंडरग्राऊंड बांधकामाला रद्द करून इतर आवश्यक असलेले नूतनीकरण करावे अशी मागणी करत आहोत. आपले सहकार्य आवश्यक आहे. धन्यवाद. जागरूक बौद्ध अनुयायी. तर हे जे निवेदन आम्ही तयार केलेलं आहे आणि आम्ही सह्या घेतो आहे लोकांच्या, आपण सगळ्या लोकांनी त्याच्यावर सही करावं, तुमचं नाव लिहावं, मोबाईल नंबर लिहावा, कुठल्या गावचे आहे ते लिहावं आणि सही करावी, कारण की हे निवेदन त्यांना देणार आहोत आपण. आणि इथे येऊन त्यांनी जोपर्यंत डिक्लेअर करत नाही की आम्ही हे जे बांधकाम आहे अंडरग्राऊंड हे बंद करतो आहे, आणि जोपर्यंत ते आपल्याला इथे जाहीरपणे सूचित करत नाही तोपर्यंत इथे ठाम आपण राहणार आहोत, हेच सगळ्यांना अशी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं।
विजय असो।
आंबेडकरांचं।
विजय असो।
लड़ाई है।
नाही. हे बघा, आज आपण इथे आपल्या मागणीसाठी आलेलो आहोत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला ह्या पवित्र दीक्षाभूमीवर आपल्याला जो धम्म दिलेला आहे आणि तो धम्म आपल्याला शांततेचा धम्म दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शांततेचा धम्म दिलेला आहे आणि आपण जे आपली मागणी करायला आलो आहे ती आपली एकच मागणी आहे की आपल्याला अंडरग्राऊंड पार्किंग नको पाहिजे. आणि स्मारक समिती इथे येईल आणि आपल्याला लिखित लेटर देईल, तेव्हाच आपल्याला इथून जायचं आहे. तोपर्यंत, हॅलो, तर